स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अकस्मात मृत्यूनंतर तालुक्यामधील राजकारणामध्ये कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. राहुरी तालुक्यातील भाजपचे कार्यकर्ते सैरभैर झाल्याचं दिसून येत आहे. राहुरी नगरपरिषद निवडणूक कशी करायची आणि त्याचं नेतृत्व कोण करणार असा प्रश्न भाजप कार्यकर्त्यांना पडलाय. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले हे पूर्वी राहुरी नगरपरिषद निवडणुकीमध्ये पूर्ण ताकद लावत होते. नऊ वर्षांपूर्वी स्वर्गीय कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली कर्डिले गट, विखे गट आणि विकास मंडळानं एकत्रित निवडणूक लढवली होती. त्यावेळी कर्डिले, विखे गट आणि विकास मंडळामधील दादा पाटील सोनवणे, शहाजी जाधव, अक्षय तनपुरे, सोन्याबापू जगधने, विक्रम भुजाडी, सौ राखी तनपुरे, सौ नमिता शेटे हे सात नगरसेवक निवडून आले होते. मात्र सध्या विकास मंडळ आणि कर्डिले गटामधील शहाजी जाधव, विजय डवले हे तनपुरे गटामध्ये सामील झाले आहेत. तर चाचा तनपुरे यांच्यासह विकास मंडळानं गेल्या विधानसभा निवडणुकीत तनपुरे गटाशी युती केलेली आहे. त्यामुळे कर्डिले आणि विखे गटाची शहरामधील ताकद कमी झाल्याचं दिसून येत आहे. सध्या कर्डिले आणि विखे गटाकडनं माजी नगरसेवक दादा पाटील सोनवणे, अक्षय तनपुरे, विक्रम भुजाडी, अण्णासाहेब शेटे यांच्यासह भैयासाहेब शेळके, राजेंद्र उंडे, गणेश खैरे, सचिन मेहत्रे, अजित डावखर, नारायण धोंगडे, सतीश फुलसौंदर, कांतीलाल जगधने आदी नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये आहेत. मात्र शहरात कर्डिले आणि विखे गटाची ताकद वाढवण्यासाठी कोण नेतृत्व करणार, तसेच तनपुरे गटाच्या सत्तेला सुरुंग लावण्यासाठी विरोधकांकडनं कोणते डावपेच आखले जाणार हे अद्याप गुलदस्त्यामध्येच आहे. तरी विखे कुटुंब ही निवडणूक हातामध्ये घेण्याची चर्चा सुरू झाली आहे. परंतु वरिष्ठ पातळीवरती युती आणि आघाड्यांबाबत कोणताही निर्णय न झाल्यानं इच्छुकांमध्ये संभ्रम आहे. तर या निवडणुकीमध्ये शरद पवार गट, अजित पवार गट, ठाकरे गट, शिंदे गट, आरपीआय तसेच वंचित हे गट निवडणुकीसाठी कामाला लागल्याचं दिसून येत आहे. तसेच अपक्ष उमेदवार मोठ्या प्रमाणावरती या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. त्यामुळे निवडणुकीमध्ये चुरस निर्माण होईल. सध्या तरी इच्छुक उमेदवारांमध्ये निवडणुकीची हवा शिरली आहे. त्यांनी मतदारांच्या गाठीभेटीवरती भर देऊन उमेदवारीसाठी पक्षश्रेष्ठींकडे शिष्टमंडळ पाठवून मोर्चे बांधणी करत असल्याचं दिसून येत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.